भूमिपूजन समारंभ संपन्न. AR news ground report. सविस्तर वृत्त असे की, माननीय आमदार श्री बळवंत भाऊ वानखडे यांच्या विशेष प्रयत्नाने दर्यापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळा मंगळवार दिनांक 13/2/2024 रोजी दर्यापूर तालुक्यातील कान्होली येथे पार पडला. विद्यमान आमदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या शुभ हस्ते तथा अध्यक्ष तालुका काँग्रेस कमिटी दर्यापूर माननीय सुधाकर भाऊ भारसाकळे यांच्या प्रमुख उपस्थितीत विकास कामांच्या फलकाचे फीत कापून सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी काँग्रेसचे बाळासाहेब हिंगणीकर, संजय बेलोकार, राजू कराळे, कान्होली येथील सरपंच तृप्ती राऊत, उपसरपंच पद्माकर राऊत, पोलीस पाटील विजय घटाळे, सदस्य ग्रामपंचायत कान्होली समाधान वानखडे, ग्रामपंचायत सदस्य अनुप काळे, नितीन पाटील राऊत, सदस्य अंजली राऊत, महेंद्र चक्रे, बाळा राऊत, राजेंद्र नागपुरे, दीपक राऊत, प्रशांत उंबरकर, दादाराव वानखडे, रामकृष्ण चोरपगार, गणेश वानखडे, सुनील वानखडे आदी मान्यवर उपस्थित होते.